तुम्ही आम्ही आपण हिंदू नाहीच आहे. तीच फक्त एक स्त्री त्या ठिकाणी स्वतःला काय समजायची, हिंदू समजायची. त्या नवनीत राणाप्रती मला प्रचंड वाईट वाटतंय. ज्या पद्धतीनं यशोमती ठाकूरताई, तुमचं करावं तेवढं अभिनंदन कमी आहे आणि करावं तेवढं कौतुक सुद्धा कमी आहे. ज्या संघर्षानं, ज्या एकतेने तुम्ही काँग्रेसचा झेंडा त्या अमरावती लोकसभेवर म्हणजे फडकावलाय, राणाताई तुम्हाला चॅलेंज फक्त ठाकूरताई देऊ शकतात हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि बच्चू कडूंनी जी त्या ठिकाणची भूमिका घेतली ती भूमिका अत्यंत महत्वाची, अत्यंत महाराष्ट्राला दिशा देणारी. आणि जे होते सरंजाम, जे ज्यांच्यात मगरुरी जास्त होती, ज्या ज्याच्यात अहमपणा जास्त होता, आणि राणाला वाटायचं की मी खासदार आहे, नवऱ्याला वाटायचं मी आमदार आहे. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, कसल्याही भाषेत बोलायची, कुठल्याही भाषेत टीका करायची. काय त्या हनुमान चालिसाचा म्हणजे एकदम असा मीडिया ट्रायल गेम चालू होता, पण सगळ्याचं वस्त्रहरण झालं बघा तुम्ही. म्हणजे वस्त्रहरण याच्यासाठी म्हणतोय की राम मंदिराचं भांडवल केलं गेलं, हिंदुत्वाचं भांडवल केलं गेलं, हनुमान चालिसेचं भांडवल केलं. त्या राज ठाकरेंचा भोंग्याचा मुद्दा होता, हेच मध्येच घेऊन पळून निघाले. लोकांनी लक्षात घेतलं की हे आपल्याला फसवत आहेत, हे महाराष्ट्राची दिशाभूल करत आहेत, कदाचित हे फक्त स्वार्थी राजकारणासाठी ह्यांचा सगळ्यांचा गेम सुरू आहे. आणि तुम्हाला आठवत असेल, मागं अशाच हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करण्यामध्ये एका तरुणाचा त्या अमरावतीमध्ये ह्याच चुकीच्या गा म्हणजे राजकीय पुढारी राजकारण करून जातात, भोगावं लागतं सर्वसामान्य माणसाला पाठीमागे. ही गोष्ट खरी आहे की नाही? आणि ही गोष्ट शंभर टक्के याच्यासाठी खरी आहे, कारण ह्याच नवनीत राणांनी ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण करून स्वतःची रेष मोठी ओढण्याचा प्रयत्न केला, यशोमती ठाकूर ज्या काँग्रेसच्या तिथल्या नेते आहेत, त्यांनी ठाकूरताईंनीच त्या राणा वहिनींना त्यांची जागा योग्य पद्धतीने दाखवली, हरवलं हो. बच्चू कडूंना ज्या पद्धतीने टीका करायचे, हे बच्चू कडूंनी बदलाच घेतला, म्हणून तो बच्चू भाऊंचे सुद्धा अभिनंदन करायला काय हरकत नाही, भले ते शिंदे गटाचे असले तरी. त्यांनी शिंदे गटाच्या विरोधात एल्गार पुकारला तर आपण काय न पुकारायची गरज आहे. आणि बघा नाटकं कशा असतात, मागच्या वर्षी, मागच्या पाच वर्षापूर्वी अर्थात मागच्या टर्मला हेच राणा दाम्पत्य शरद पवार साहेबांकडे गेलं, त्यांच्या पाया पडलं, त्यांच्याकडून राष्ट्रवादी पुरस्कृत करून घेतलं आणि निवडून आल्यानंतर त्यांना सोडून दिलं आणि भा सभागृहात गेल्यावर भाजपसोबत चिटकले. मला वाटतं पवार कधीच बोलले नाहीत, पण प्रत्येक जणाला माहित होतं. तुम्ही आम्ही तर लांब आहे हो, आपला तर त्या विदर्भाशी आणि अमरावतीशी संबंध नाही, पण ज्या लोकांनी मतदान केलंय पवार साहेबांकडे बघून किंवा इतर ह्या त्या सगळ्यांचा विश्वासघात ह्या बाईनं केला आणि त्या बाईचा विश्वासघात संपूर्ण म्हणजे बरोबर संपवण्याचं काम तिथल्या मतदारांनी केलं. आता राणा ही मनुवादी भूमिकेमध्ये घुसले होते. कधी काळी त्यांची फार सौम्य भाषा होती, ती अचानक प्रतिगामी झाली आणि ते कुठल्या कळपात गेले उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता नवनीत राणा खासदार म्हणून त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला, आता रवी राणांचा नंबर असेल. आणि मला असं वाटतं बच्चू कडू ते योग्य पद्धतीनं, ताकदीनं, चांगल्या पद्धतीनं त्यांचा जो राष्ट्रीय कार्यक्रम आहे तो शंभर टक्के निभावल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हेच आहे का महाराष्ट्राचं राजकारण? नवनीत राणा कुठल्या, ठीक आहे, त्या महाराष्ट्राच्या सुनबाई झाल्या, महाराष्ट्राच्या नेत्यांना तू वाईट बोलायचं? उद्धव ठाकरेंसोबत जर त्या चांगलं राहिल्या असत्या बिघडलं असतं का? कोविड काळात ठाकरे महाविकास आघाडी सरकारने सगळ्यांना म्हणजे ज्या पद्धतीचं काम केलं जगवण्याचं, खरं तर त्यांचे उपकार मानायचे सोडून त्यांच्या विरोधात तुम्ही भूमिका घेता. काय मिळालं तुम्हाला? काय तुमचं जे काही जनतेने दाखवायचंय ते शुद्ध पद्धतीनं दाखवलं, म्हणून मला बोलावं लागतं. अरा आता रडण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही त्यांच्याकडे. तुम्ही सुरुवातीला किंवा कुठं बघितलीच असेल ती व्हिडिओ हॉस्पिटलमधली, त्या हनुमान चालिसाच्या त्या मातोश्री समोरच जाऊन करणार म्हणे, त्यांना विसर पडलाय जय श्रीरामाचा. अरे तुम्ही अयोध्येत राम मंदिर बांधलं काय आणि देशात कुठेही? अहो लोकांच्या मनामध्ये राम आहे, लोकांच्या घरामध्ये राम आहे, लोकांच्या आसपास पण राम आहे. तुम्ही धार्मिक भांडवल करून, तुम्ही तुमच्या पोळ्या भाजून, तुम्ही वाटलं होतं तुम्हाला लोक मतदान करतील. अहो जिथं राम मंदिर बांधलं त्या अयोध्येच्या लोकसभेच्या त्या मतदारसंघात सुद्धा भाजपचं उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं आणि तिथं समाजवादी पार्टीचा उमेदवार आलाय. आहात कुठे? आणि मला आत्मविश्वास आहे, भले आम्ही समाज माध्यमाच्या माध्यमातून लोकांशी कनेक्टेड होतो, पण इंडिया आघाडीचा, महाविकास आघाडीचा, ठाकरे आघाडीचा, पवार आघाडीचा किंवा गांधी आघाडीचा महाराष्ट्र जोडणाऱ्यांचा विजय झालेला आहे. भले सत्तेत कुणी करीना, पण त्यांना शेवटी आता एन डी ए म्हणून कुठंतरी जाऊन लाचारी करावी लागेल. तिथं राणाचं मतदान आता उपयोगाला येणार नाही, कारण त्या निवडून आलेले नाहीत. बोला राणा वहिनी, आता तुमची भूमिका काय असेल, तुम्ही काय करणार? परत जय श्रीरामचा नारा घेऊन तुम्हाला आता राम मंदिराशिवाय दुसरा पर्याय नाही, अयोध्येतच जावं लागेल, कारण धर्माचं आचरण, धर्माचं काम हे तिथंच जाऊन तुम्हाला करावं लागेल. महाराष्ट्रात काही गरज नाही. महाराष्ट्रात सुडाचं राजकारण करायला, महाराष्ट्रात वाईट बोलायला किंवा टोकाची भाषा बोलून विनाकारण जातीपातीचं वेगळं वेगळं राजकारण करायला महाराष्ट्र नाही. ज्या ज्या जिल्ह्यात, ज्या ज्या मतदारसंघात जाणीवपूर्वक दोघांकडूनही जे काही जाती जातीचं राजकारण झालं आणि एकमेकांच्या विरोधात कुरघोड्या झाल्या, अत्यंत असंवैधानिक गोष्ट आहे हे मी ठामपणे सांगू शकतो. कारण आपली कायद्याची, आपली विचारांची द जी धर्मनिरपेक्षता आहे ती आपल्या कृतीतून सुद्धा दिसली पाहिजे. विनाकारण सोयीनं कार्ड चालवायचं ह्या मताचा अजिबात मी नाही, म्हणून मला काही गोष्ट पटलेली नाही. परंतु राजकारण जातीशिवाय चाललं नाही, चालत नाही आणि भविष्यात सुद्धा चालत नाही, ती सुद्धा एक तशीच बाजू किंवा भूमिका आहे. पण राणाचं मात्र अवघड झालं. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही स्पष्टपणे बोललं पाहिजे या मताचा मी आहे. आणि मी तुम्ही जो काही मेसेज कराल, कापसे साहेब डिलीट केला तरी किंवा जय महाराष्ट्र लांडे साहेब, त्या मुद्द्यावर आपण चर्चा करूयात. राणा वहिनी अमरावतीमधून लोकसभेमध्ये पडल्या हे महाराष्ट्रासाठी चांगलं झालं का वाईट झालं, हाच एक फक्त प्रश्न आहे माझा. कारण त्याच्यावर उत्तर तुम्ही दिलेच पाहिजेत. त्याचं कारण सुद्धा असंच आहे, जे जे सुडाचं वाईट आणि महाराष्ट्राच्या विचारांच्या विरोधातलं राजकारण करतात ना, महाराष्ट्र त्यांना कधीच सहन करत नाही. महाराष्ट्र त्यांचं कधीच त्या ठिकाणी मान्य करणार नाही आणि महाराष्ट्र अशा लोकांसोबत जाणार सुद्धा नाही, हे माझं ठाम मत आहे. कारण बघा कसं असतं, तुम्हाला जे तुम्ही चुकीचं कराल ते इथंच फेडावं लागतं. प्रमोद खैरे साहेब चांगलं झालं म्हणतायत, ही गोष्ट खरी आहे, लोकांच्याच मनात आहे. आणि असं काही नाही की तुम्ही म्हणजे घाणेरडं राजकारण, असे काही नेते आहेत. बघा नितीन गडकरी साहेब पहिल्यापासून शेवटपर्यंत आघाडीवर होते, कोणतरी त्या नेत्याविषयी वाईट बोलतं का, तर त्यांचं राजकारण चांगल्या पद्धतीचं आहे, फडणवीसांसारखं राजकारण त्यांचं नाही, हेही तेवढंच लक्षात ठेवा. आणि ही जर परिस्थिती तशी असेल तर समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मला बोलायचं होतंय की राणा मॅडमनी जेवढा काही म्हणजे अतिताईपणा केला किंवा जेवढं काही महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचं काम केलं, चोख उत्तर अमरावतीतल्या जनतेने शेवटी दिलं.
तुम्ही कितीही पैसा वाटा, तुम्ही कितीही पक्ष बदला, तुम्ही चिन्हावर कोणाच्याही या, कोणाच्याही पुरस्कृत असा किंवा पक्षाचे असा, शेवटी मतदान लोकच करणार आहेत. आणि लोकांनी त्याच पद्धतीनं ठरवलं. आणि जे जातीवादाची, धर्मवादाची, मनुवादाची, संघवादाची जी मुहूर्तमेढ रोवण्याचं काम त्या करत होत्या किंवा त्यांची आयडिओलॉजी आत्ताची नवीनच आयडिओलॉजी आहे त्यांची, जुनी नव्हती तशी, ती आयडिओलॉजी कदाचित त्यांना घरी बसायला लावलं, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट असू शकत नाही. आता पराभवावर तुम्ही चिंतन केलं पाहिजे. माझा सवाल आहे या माध्यमातून राणा मॅडमला की पराभवाची जर चिंता केली राणा साहेब तुम्ही सुद्धा, तर तुम्हाला कळेल की महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारण तुमचं जे पूर्वीचं वागणं होतं तसं अपेक्षित होतं. आत्ताचं घाणेरडं राजकारण हे तुम्हालाच पराभवाच्या दिशेने पाठवावं लागलं असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मी बोलतोय ते खरं आहे की नाही? आणि खरं असेल तर जय महाराष्ट्र.